शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा सत्तावीस जुलै रोजी असलेला वाढदिवस शिरूर शहर व तालुका शिवसेनेच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शिरूर येथील जुन्या नगर परिषदेच्या इमारतीबाहेर गोरगरिबांना छत्री वाटप कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तसेच काही ठिकाणी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, काही ठिकाणी गणवेश तर काही ठिकाणी मिठाई वाटप करण्यात आल्याची माहिती तालुका प्रमुख पोपट शेलार व शहर प्रमुख संजय देशमुख यांनी दिली. शिरूर शहरात झालेल्या कार्यक्रमावेळी महिला तालुका आघाडी प्रमुख चेतना ढमढेरे, उपजिल्हा प्रमुख सुनील चौधरी, ज्येष्ठ शिवसैनिक खुशाल गाडे, माजी सरपंच संभाजी कर्डिले, उपशहर प्रमुख महादेव कडाळे, शहर संघटक पप्पू गव्हाणे, राजेंद्र चोपडा, रमेश मल्लाव, दीपक फलके, संतोष पवार, माणिक गव्हाणे, अनिल सात्रस, राहुल शिंदे, सुनील जठार, राकेश बोरा आदी शिवसैनिक उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
शिवाजी महाराज हिंदू हृदय सम्राट बाळा ज्यांनी महाराष्ट्रासाठी कुटुंब प्रमुखाप्रमाणे काम केलं, त्या नेत्याचा आज वाढदिवस, ज्याने दिल्लीने डोळे वटारल्यानंतर महाराष्ट्रात खमके आवाज आणि दिल्लीला खाली बघायला लावणारा आवाज म्हणजे माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस. आवर्जून सांगू इच्छितो, करोनाच्या काळामध्ये सन्माननीय शहर प्रमुखांनी उल्लेख केला त्याप्रमाणे एखाद्या कुटुंबाप्रमाणे कुटुंबाची जबाबदारी कशी असते ती माननीय उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी दाखवून दिलं. त्या माध्यमातून बाळासाहेबांनंतर शिवसेना ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्याच्या हिता शेतकऱ्यांच्या हितापायी कसं काम करायचं, तळागाळापर्यंत कसं पोचायचं, त्यांच्या माध्यमातून शिवसेना आज वाडी वस्तीवर पोहोचली आहे. सर्वात अभिमानाने मी एवढंच सांगू इच्छितो, माननीय पक्षप्रमुखाने स्वाभिमान जपला आणि स्वाभिमानाचं चोख उत्तर लोकसभेला दिलं आणि इथून पुढे ते येणाऱ्या विधानसभेला चोख उत्तर देतील त्याची आज मुहूर्तमेढ त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शिवसैनिक शपथ घेतो की येणाऱ्या काळामध्ये माननीय उद्धव बाळासाहेबजी ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, महाविकास आघाडीचं सरकार असेल, ह्या दृष्टीने त्यांच्या माध्यमातून अनेक तालुक्यामध्ये वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेण्यात आलेत. ग्रामीण.